बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग तुमची जी भरती प्रक्रिया आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि काही उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नियुक्ती कधी मिळणार आहे, जे विद्यार्थी फायनली सिलेक्शन झालेले आहेत तर त्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे आरोग्य भरती आणि पोलीस भरती ज्या बी काही नवीन शासनाच्या भरती होत असतात, नवीन अपडेट आणि माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता काय माहिती आहे आरोग्य विभागाने दिलेली संपूर्ण माहिती आपण बघूया. बघा तर मग बघा, गतवर्षी नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये घेतलेल्या आरोग्य विभागातील 10,949 पदे रिक्त गट क व गट ड संवर्गातील भरती प्रक्रिया आज अंतिम टप्प्यात आहे. परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी व पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याचे काम मंडळनिहाय सुरू आहे. या भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने आज पुणे आरोग्य भवन येथे राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी माहिती दिली. बघा, तर काही निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले, तसेच उर्वरित नियुक्ती देखील लवकरच देण्यात येणार आहे असे सांगितले. तर भरती प्रक्रिया गतीने पारदर्शकपणे पूर्ण करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी TCS या एजन्सीची निवड केली होती. परीक्षा प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी TCSकडून CCTV recording, biometric हजेरी, आयरिस तपासणी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. तर या परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी विभागनिहाय राज्यभर सुरू असून पुणे विभागातील आरोग्य भवन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग येथे विभागातील समुपदेशन. तर बघा मित्रांनो, नियुक्ती देण्याचे आदेश तात्काळ देण्यात आले आहेत. यामध्ये बघा काही उमेदवारांच्या बघा उमेदवारांना विभागाच्या वतीने संपूर्ण सहकार्य करण्यात आले असून उमेदवारांना असणाऱ्या विविध समस्यांचे निराकरण करण्यात येत आहे. ही भरती बघा 2 मार्च 2024पर्यंत पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, 2 मार्चपर्यंत तुम्हाला जे राहिलेल्या नियुक्ती आहेत त्या देण्याचे आदेश शासनाने जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.